नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज लसणांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपले फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज लसणाच्या दरामध्ये उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात. तर लस लसणाची क्वालिटी पाहू शकता. तर मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कुडी पाहायला मिळतं. तर या लसणासाठी यामध्ये आपल्याला थोडाफार मेलेला लसूण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर क्वालिटी पाहू शकता. यामध्ये जे खराब थोडीशी आवक या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या लसणाचे दर जे आहेत ते दोनशे तीस रुपयापर्यंत या लसणासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर थोडक्यात या ठिकाणी मर लसूण या लसणाच्या कुडीमध्ये पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साईज जी आहे ते लहान लसणाची साईज पाहायला मिळते. तर साधारणतः या लसणासाठी दोनशे चाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर साईज लहान आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला लसणाची क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला लसणाची आवक या लहान साईजमध्ये पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कुडी पाहायला मिळते. तर या लसणासाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक जे आहे ते वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला लसणाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता. तर या लसणासाठी साधारणतः दोनशे दहा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला लसूण पाहायला मिळते. लसणाची आवक जी आहे ते भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर वेगवेगळ्या क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला मोठा या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळतो. वीस ते तीस रुपयाचा हलक्या आणि भारी लसणामध्ये दर दर पा पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता या लसणासाठी दोनशे वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गुजरातचा लसूण या मध्ये पाहायला मिळतो. तर साधारणतः या लसणासाठी दोनशे चाळीस रुपयापर्यंत दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. लसणाची क्वालिटीनुसार आपल्याला दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. आवक ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः हलक्या क्वालिटीमध्ये लसणाचे दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापासून देखील आपल्याला लसणाचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला लसणाची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लसणासाठी साधारणतः दोनशे ऐंशी रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला लसणाचे बॉक्स पॅकिंगमध्ये लसूण असलेलं पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोनशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला लसणासाठी पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार दरामध्ये देखील आपल्याला घसरण लसणासाठी झालेली पाहायला मिळते.
आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसणाची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर अफगाणिस्तानचा लसूण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लसणाची साईज जी आहे ते कांद्याच्या साईजप्रमाणे या ठिकाणी आपल्याला लसणाची आवक पाहायला मिळते. तर या क्वालिटीच्या लसणासाठी साधारणतः दोनशे वीस ते दोनशे तीस रुपयापर्यंत दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, आवक ही या ठिकाणी आपल्याला मोठ्या एकदम मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला लसूण पाहायला मिळते. तर इतर बाजारभावाच्या तुलनेत या लसणाला थोडीशी मागणी कमी असते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः दोनशे तीस रुपयापर्यंत या लसणासाठी पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना होणार आहे.